नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नळे फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, ही अवस्था आहे सध्या दिव्यांगांची. होय मित्रांनो, मी जे काही बोलतोय ते योग्यच बोलतोय. कारण असं आहे की बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेलं आहे की डीबीटी करून घ्या. आज डीबीटी बेस म्हणजेच डीबीटी आधारावर आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करतो आजचा व्हिडिओ. नळे फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, ही अवस्था सध्या दिव्यांगांची आहे. वारंवार सूचना देऊन, नेहमी सांगून सुद्धा तुमच्या लक्षातच येत नाही की डीबीटी झाल्याशिवाय पैसे येणारच नाहीत. मग याकरिता काय करावं लागणार आहे हे पण मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे. जर लक्षात आलं नसेल तर आजचा व्हिडिओ परत एकदा मी तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. काय करायचं आहे मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा आधार कार्ड मोबाईल क्रमांकाशी लिंक करायचा आहे. मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक झाल्यानंतर आधार कार्ड अकाउंटशी लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजेच KYC करून घ्यायची आहे. त्याला आपण डीबीटी असं बोलतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. मग याकरिता तुम्हाला करावं काय लागेल, तर तुम्हाला करायचं काय आहे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॅरी करायचे आहेत. सोबत आधार कार्ड, UDID म्हणजेच unique disability certificate, disability certificate म्हणजे अपंगत्वाचं प्रमाणपत्र, पासबुक ओरिजिनल, हे डॉक्युमेंट तुम्हाला कॅरी करायचे आहे. हे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तहसील कार्यालयामधील संजय गांधी विभाग कार्यालयाकडे हे डॉक्युमेंट्स सोपवायचे आहेत. कुठे चूक झालेली आहे ते प्रिपेरेशन करून तुम्हाला घ्यायचं आहे, तरच तुम्हाला पेन्शन मिळेल. 5-6 महिन्यापासून पेन्शन दिव्यांगांची आलेलीच नाही. या व्हिडिओपूर्वी कदाचित एक व्हिडिओ तयार केलेला होता, 2-3 दिवसापूर्वीचा आहे, तेव्हा त्याहून अधिक जुना सुद्धा असू शकतो. त्यामध्ये पण मी माहिती दिलेली आहे की डीबीटी केल्याशिवाय पैसे येणार नाही. आणि 8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता की 5 तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार पेन्शन जमा झालेले आहे. यावर एक महाशयाने प्रतिक्रिया दिलेली आहे, फेक न्यूज. आणि काल एक सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, संजय गांधी निराधार, हां बरोबर, सॉरी, हां, संजय गांधी पेन्शन धारकांकरिता आनंदाची बातमी. काल पण पैसे जमा झालेले आहेत, याविषयी सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यावर सुद्धा या महाशयाने कमेंट केलेली आहे की फेक न्यूज या यूट्यूब चॅनलकडून दिली जाते. या महाशयाला माझा ओपन चॅलेंज आहे. तू माझ्यापेक्षा लहान आहेस किंवा मोठा आहेस हे मला माहीत नाही, पण या महाशयाचं नाव आहे पवन उडारे. तर ओपन चॅलेंज आहे की माझ्या चॅनलवर जेवढेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्यापैकी कुठला फेक व्हिडिओ आहे हे तुम्हाला सिद्ध करून दाखव. तू कमेंट करतोस, काही हरकत नाही, पण तुला अजून सवलत माझ्याकडून दिली जात आहे. ती सवलत म्हणजे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक आहे, त्या ग्रुपला तू जॉईन कर किंवा जॉईन केल्यानंतर तिथून मला माझा कॉन्टॅक्ट नंबर काढून तू माझ्याशी कॉन्टॅक्ट कर. असेल तुझ्यामध्ये ताकद, हिंमतवाला असशील तर कमेंट तर तू करतच असतोस, काही हरकत नाही. पण या चॅनलकडून चुकीची माहिती अजूनही दिली गेली नाही आणि ती दिली जाणार सुद्धा नाही. मला असं वाटतं की काही दिव्यांगांमध्ये अशी मूर्ख दिव्यांग असतात, क्षमा करा की सगळ्यांनाच मी असं बोलत नाही, काही दिव्यांग अशी असतात की त्यांना खरं बोलणं कधी पचतच नाही. ते म्हणतात ना, कुत्र्याला तूप आणि चोरट्याला इज्जत कधीही पचत नाही. कदाचित असंही असू शकतं. आणि व्हिडिओज फेक आहेत किंवा माहिती जी मी या चॅनलवरून देत असतो, इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो, ते फेक आहेत हे तू काल बोललास, काही हरकत नाही, चल ठीक आहे. शिवाजी मोरे एक व्यक्ती आहेत, यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जानेवारी महिन्यापासून दिव्यांगांना पेन्शन मिळालेली नाही. याविषयीचा सुद्धा मी एक व्हिडिओ तयार केलेला होता. त्या व्हिडिओचं नाव काय आहे, कदाचित टायटल असं दिलं गेलेलं आहे त्या व्हिडिओला की संजय गांधी निराधार 5 महिन्याचे पैसे बुडाले, असंच काहीतरी टायटल दिलेलं आहे. त्या व्हिडिओवर सुद्धा या महाशयाने कमेंट केलेली आहे की ही अपडेट चुकीची आहे किंवा ही न्यूज चुकीची आहे.
संघटनेचा अध्यक्ष असो किंवा संस्थापक अध्यक्ष असो किंवा संघटनेमध्ये काम करणारा व्यक्ती असो, अशी लोक मंत्र्याकडे फुकटचेच पत्र लिहत बसत नाहीत, कारण फुकटचा वेळ या लोकांकडे नसतोच. जर तुला माहीत नसेल तर तुझ्या माहितीकरिता पवन उडारे, मी सुद्धा संघटनेमध्येच काम करतो. जर माझं बॅकग्राऊंड तुला चेक करायचंच असेल तर तू माझ्या संघटनेमध्ये काय बॅकग्राऊंड आहे, माझी काय भूमिका आहे, हे जर तुला अधिक जाणून माझ्याकडून जर घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून तू मला जॉईन करून सगळी माहिती घेऊ शकतोस. तू कोण आहेस, कुठला आहेस, त्याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. जर हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्कीच प्रतिक्रिया द्यायला विसरू नकोस. तर मित्रांनो, हा होता आपला व्हिडिओ. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.